आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी आहे वसुबारस. वसुबारसपासूनच दिवाळीची सुरुवात होत असते आणि पहिला दिवा हा वसुबारस दिवशीच लागत असतो. त्यामुळे बघा या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे आणि विशेष करून महिलांनी काही गोष्टी, काही कामं वसुबारस दिवशी केल्या तर बघा वर्षभर त्याचे शुभलाभ आपल्याला मिळत असतात. कारण वसुबारस दिवशी जर आपण काही गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा शुभलाभ आपल्या संपूर्ण घराला मिळतो, आपल्या मुलांना त्याचा शुभलाभ मिळत असतो, पतीची चांगल्या प्रकारे प्रगती होते. त्यामुळे बघा महिलांनी काही गोष्टी अवश्य करायच्या आहेत. वसुबारस दिवशी अनेक महिलांचा उपवास देखील असतो, कारण वसुबारस दिवशीच रमा एकादशी असते. त्यामुळे बघा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. एकादशीचे व्रत हे विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे जर आपल्या घरामध्ये आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव नांदावे असं वाटत असेल, माता लक्ष्मीने अखंड वास करावा असं वाटत असेल तर या दिवशी महिलांनी काही गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण बघा सेवा उपाय करत असतो आणि ज्या तिथीला जे योग्य आहे तेच नेमकं आपण करत नाही आणि त्यामुळे काय होतं तर आपल्याला पाहिजे तसा शुभलाभ त्याचा भेटत नाही आणि मग एवढी सेवा उपाय करून देखील आपल्याला कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाही आहे किंवा आपल्या घराची, मुलांची प्रगती थांबलेली आहे, आपली आर्थिक प्रगती थांबलेली आहे असं आपण म्हणत असतो. पण बघा वर्षातून एकदाच येणाऱ्या या तिथी असतात, एकदाच येणारे हे सण असतात आणि या दिवशी जे आपण कामं करतो किंवा काही गोष्टी करतो त्यांना खूप जास्त महत्त्व असतं. कारण ज्या त्या तिथी दिवशी जर त्या तिथीला अनुसरून आपण काही शुभ गोष्टी करत असू, काही कामं करत असू तर नक्कीच त्याचा लाभ हा आपल्याला भविष्यकाळात येणाऱ्या वर्षामध्ये मिळत असतो. त्यामुळे बघा या गोष्टी महिलांनी लक्षात ठेवायच्या आहेत. वसुबारस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. दिवाळीचा पहिला दिवस हा समजला जातो आणि जर तुम्हाला तुमच्या मुलाबाळांची प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा अडकलेली कामं जी आहेत ती मार्गी लागावी असं वाटत असेल तर नक्कीच बघा महिलांनी स्वतःच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी या गोष्टी वसुबारस दिवशी नक्की करायच्या आहेत. भले तुम्ही उपवास केलेला नाही वसुबारसचा तरी चालेल, पण ही ही दोन तीन कामं जी आहेत ती महिलांनी न विसरता करायची आहेत. आणि बघा वसुबारस दिवशी गाईला आपण बरेच काही पदार्थ किंवा नैवेद्य खाऊ घालत असतो, पण चुकून काही पदार्थ आपल्याकडून गाईला खाऊ घातले जातात. पण हे लक्षात घ्या, वसुबारस दिवशी दोन पदार्थ असे आहेत, दोन वस्तू अशा आहेत की ज्या आपल्याला खाऊ घालायच्या नसतात आणि बऱ्याच महिलांना हे माहीत नसतं. त्यामुळे बघा, ही चूक आपल्या हातून घडू नये यासाठी कुठले ते दोन पदार्थ आहेत हे देखील मी सांगणार आहे. आणि वसुबारस दिवशी महिलांनी गाईला विशेष करून कोणते पदार्थ खाऊ घातले पाहिजेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला वसुबारस साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरातील सगळ्यांनीच आणि विशेष करून महिलांनी लवकर उठायचं आहे. तुम्ही इतर दिवशी उठत नसाल तर महिलांनो लक्षात ठेवा, या दिवशी अवश्य तुम्ही लवकर उठा. लवकर उठल्यानंतर आपल्याला आधी अंघोळ स्नान करून घ्यायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक तुळशीचं पान हे टाकायला विसरू नका. लक्षात घ्या, हा रमा एकादशीचा दिवस असतो. एकादशी ही विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे बघा, हळद जी आहे विष्णूंना अतिप्रिय आहे आणि तुळस ही देखील विष्णुप्रिय आहे. त्यामुळे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये महिलांनी हळद आणि त्याचबरोबर तुळशीपत्र हे टाकायचे. आणि फक्त महिलांनीच नाही तर घरातील सगळ्या सदस्यांनी हळद आणि तुळशीपत्र टाकूनच त्याने स्नान करा. बघा, या दिवशी जर आपण हळद आणि तुळशीपत्र टाकून स्नान केले, अंघोळ केली तर अनेक प्रकारचे दोष आपले दूर होतात. कर्ज असेल तर ते दूर होते, त्याचबरोबर पैशाच्या अडचणी देखील मिटतात. आर्थिक परिस्थिती आपली सुधारण्यास मदत होते. गुरुग्रह आपला बलवान होतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. पैशाच्या अडचणी सगळ्या दूर होतात. त्यामुळे घरातील सगळ्यांनी अशा प्रकारे या दोन वस्तू पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर पंचगव्यची पावडर मिळाली, उटण्यासारखी पावडर असते. पंचगव्य म्हणजे काय, गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू ज्या असतात, ज्यामध्ये गाईचं शेण, गोमूत्र, त्याचबरोबर दही, तूप आणि गाईचं दूध या पाच वस्तूंपासून एक उटण्यासारखी पावडर बनवलेली असते. तर तुम्ही काय करायचं आहे, वसुबारस दिवशी अवश्य ही उटण्याप्रमाणे पावडर आपल्या अंगाला लावायची आहे किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर ही पावडर टाकून त्याने स्नान करायचे आहे. घरातील सगळ्यांनी तुम्ही पाण्यामध्ये अशा प्रकारे ही पंचगव्यची पावडर टाकून त्याने स्नान करा. आपल्याला जे दोष झालेले असतात ते दूर होतात. लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकल्याने त्यांना झालेले नजर दोष देखील दूर होतात. त्यामुळे बघा, जर अशी पंचगव्यची पावडर तुम्हाला मिळत असेल तर ती देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता.
त्यानंतर बघा, आंघोळ झाल्यानंतर आपलं घर वगैरे स्वच्छ केल्यानंतर नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. आणि लक्षात घ्या, तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती ही असलीच पाहिजे. महिलांनी हे लक्षात घ्या, तुमच्याकडे जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही आजच ती खरेदी करा किंवा वसुबारस दिवशी आणली तरी चालेल, पण गाय वासरूची तुमच्या घरामध्ये एक तरी मूर्ती हवीच. आणि ही जी मूर्ती आहे गाय वासरूची, पितळेची असू द्यात, मातीची असू द्यात, कुठलीही असू द्या, फक्त प्लास्टिक फायबरची नसावी. तर ही तुम्ही छान स्वच्छ करून घ्या, त्या मूर्तीला पाण्याने अभिषेक करून घ्या आणि गाय वासराचं पूजन आपल्या देवघरामध्ये न विसरता करायचं आहे. भले तुम्ही मोठी पूजा मांडणी करू नका, ना नाही करता आली तुम्हाला तरी चालेल, पण जिथे कुठे तुम्ही देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवताय तिथे छान व्यवस्थित ती मूर्ती स्वच्छ करून घ्या, मूर्तीला पाण्याने अभिषेक करून घ्या आणि गाईचे जे चार पाय आहेत त्या पायांना हळद कुंकू अक्षत अर्पण करून घ्या. कारण वसुबारस दिवशी महिलांनी गाईच्या पायांवर पाणी टाकून तिला हळद कुंकू अक्षत वाहण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे बघा महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि ते घर नेहमी सुख समृद्धीने भरलेले राहते. त्यामुळे बघा महिलांनो, न विसरता हे काम करा. गाय वासरूची तुमच्या घरामध्ये जी मूर्ती आहे तिचं पूजन करा. अगदी सकाळ सकाळ तुम्हाला हे पूजन करायचं आहे किंवा दिवसभरात जेव्हा कधी वेळ आहे तुम्हाला तेव्हा नक्की करा. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. गाईला तिथे गाय वासराला एखादं फूल अर्पण करा. आणि बघा, नैवेद्यामध्ये तुम्हाला बाकीचं काहीही करणं शक्य नाही आहे या दिवशी, तर फक्त गूळ खोबरं हा नैवेद्य तिथे गायवासरासमोर ठेवायचा आहे किंवा भिजवलेली चणा डाळ, गूळ आणि खोबरं हे ठेवलं तरीही चालेल. बघा, बऱ्याच महिलांना वेळ नसतो, जॉबला असतात किंवा व्यवसाय असतो, त्यातून त्यांना वेळ मिळत नाही, तर तुम्ही फक्त गूळ खोबरं किंवा भिजवलेली चणा डाळ गूळ हे ठेवलं तरीही चालेल, पण न विसरता हा तरी नैवेद्य महिलांनी ठेवायचा आहे. वसुबारस दिवशी आपल्या मुख्य दरवाजासमोर अवश्य तुम्ही गाय वासराची छोटी का होईना रांगोळी काढा किंवा जी गोपद्म असतात म्हणजे गाईची पावलं असतात त्याची रांगोळी किंवा तुळशीची रांगोळी अवश्य काढायची आहे. महिलांनो, किती जरी तुम्हाला वेळ नसेल त्या दिवशी, ऑफिस आहे किंवा इतर कामं आहेत, लहान मुलं आहेत, तरी देखील वेळात वेळ काढून एक छोटीशी तरी गाय वासराची, गाईच्या पावलांची, तुळशीची रांगोळी ही तरी काढण्याचा प्रयत्न करा. अगदी मोठीच काढावी असं काही नाही, छोटी जरी काढली दारासमोर रांगोळी तरी बघा पुष्कळ आहे.
त्याचबरोबर बघा तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. रमा एकादशीचा दिवस आहे आणि एकादशी ही तिथी विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे बघा वसुबारस दिवशी न विसरता महिलांनी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला. तुम्हाला सकाळी वेळ नाही आहे तर संध्याकाळी तरी तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर दिवाळीची जी पहिली पणती आहे ती आपल्याला गायवासराच्या मूर्तीसमोर देवघरामध्ये जिथे तुम्ही गायवासराची मूर्ती ठेवलेली आहे तिथे समोर तुम्हाला पहिली पणती दिवाळीची लावायची आहे आणि त्यानंतर अजून एक पणती तुम्हाला तुमच्या तुळशीसमोर लावायची आहे. या गोष्टी तुम्ही नक्की करा महिलांनो. तुमचा उपवास नाही आहे समजा वसुबारसचा, पण या गोष्टी आपल्याला चुकवायच्या नाही आहेत. देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करा, कारण श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचं रूप आहे आणि श्रीकृष्ण हे नेहमी गायींच्या सहवासात राहायचे, त्यांना गायींच्या सहवासात राहणे खूप आवडायचे. त्यामुळे वसुबारस दिवशी श्रीकृष्णाचे पूजन हे आपल्या देवघरामध्ये करायचे. श्रीकृष्णांना तु तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. न विसरता महिलांनी या गोष्टी करा. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद टाका, त्याचबरोबर गोमूत्र हे टाकून तुम्ही फरशी पुसू शकता. तर या गोष्टी महिलांनी न विसरता करायच्या आहेत. आता बघा या दिवशी ना आपल्या जेवणामध्ये आपल्याला गवारीच्या शेंगांची भाजी आणि बाजरीची भाकरी हे बनवायचं आहे आणि असा हा नैवेद्य तुम्हाला देवघरामध्ये दाखवायचा आहे, गायवासराला दाखवायचा आहे आणि देव देवी देवतांना पण आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. वसुबारस दिवशी गवारीच्या शेंगांची भाजी आणि बाजरीची भाकरी यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बघा महिलांनी अवश्य हे घरामध्ये बनवायचं आहे. बाकी तुम्ही काहीही बनवलं तरी चालेल, वरण किंवा इतर भाजी भात हे बनवा, पण गवारीची भाजी आणि जी बाजरीची भाकरी आहे ती तुम्ही नैवेद्यापुरती का होईना बनवा आणि त्याचा नैवेद्य गाय वासराला दाखवा. आणि बघा शक्य असेल तर महिलांनी अजून एक महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही एखाद्या गाईला किंवा एखाद्या वासराला तुम्ही अशा प्रकारे बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगांची भाजी हे खाऊ घाला किंवा ते तुम्हाला खाऊ घालणं शक्य नाही आहे किंवा तुमच्याकडे एवढा वेळ नाही आहे तर तुम्ही भिजवलेली चणा डाळ, गूळ हे तरी तुम्ही गाय वासराला खाऊ घाला. बाजरी असं धान्य जे आहे तर ते तुम्ही गाय वासराला खाऊ घालायचे किंवा गाईला खाऊ घालायचं आहे. कारण या दिवशी जर तुम्ही गाईची सेवा केली तर तुमच्या अडकलेल्या कामांपासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळते, कामे मार्गी लागतात, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते. त्यामुळे बघा महिलांनी नक्कीच या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत.
त्याचबरोबर ना उडीद डाळीचा समावेश देखील तुम्ही करू शकता. म्हणजे वसुबारस दिवशी उडदाच्या डाळीचे वडे करून ते गाईला खाऊ घातल्याने देखील आपल्याला वसुबारसचे शुभ फळं मिळतात. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही उडीद डाळीचे वडे करून ते प्रत्यक्ष गाईला खाऊ घालू शकता किंवा अशा प्रकारे वडे करून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता आपण बघूया की गाईला कुठले दोन पदार्थ आपल्याला वसुबारस दिवशी खाऊ घालायचे नाहीत. तर लक्षात घ्या, या दिवशी गाईला गहू आणि मूग या दोन वस्तू किंवा हे जे धान्य आहेत ते खाऊ घालू नका. बऱ्याच महिला असं करतात की गूळ चपाती खाऊ घालतात, पण लक्षात घ्या, वसुबारस दिवशी गाईला गव्हापासून बनवलेले पदार्थ जसं की चपाती किंवा इतर पदार्थ असतील किंवा मूग डाळीपासून बनवलेले पदार्थ किंवा गोड शिरा असेल, त्यामध्ये बघा मुगाच्या डाळीचं वरण किंवा आमटी किंवा कोणताही असा पदार्थ की ज्याच्यामध्ये मूग डाळ आहे आणि गहू आहे, असे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. वसुबारस दिवशी बाजरीची जे काही पदार्थ आहेत, बाजरीची भाकरी असेल तर ती बनवण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी गहू आणि मूग हे पदार्थ जे आहेत तर ते टाळायचे आहेत आणि गाईला देखील आपल्याला नैवेद्य म्हणून ते पदार्थ खाऊ घालायचे नाहीत. तर अशी ही वसुबारसची माहिती होती. नक्कीच महिलांनी या गोष्टी पाळायच्या आहेत. नक्कीच याचा शुभ लाभ आपल्याला येणाऱ्या वर्षामध्ये मिळतो आणि आपली अडकलेली कामं जी आहेत ती नक्कीच यामुळे मार्गी लागतात. त्यामुळे वसुबारस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. सगळ्यांनी हे नियम पाळा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना वसुबारसच्या आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.